अज्ञात व्यक्तीने माजी सरपंच महिलेच्या घरासमोरील तीन गाड्या जाळल्या. पांढरी येथील धक्कादायक घटना. पांढरी खानमपूर येथील वार्ड क्रमांक 4मध्ये माजी सरपंच महिलेच्या घरासमोरील तीन गाड्यांना अज्ञात व्यक्तीने आग लावून पेटवून दिल्याची घटना आज मध्यरात्री 2 ते 2:30 वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेने पांढरी गावात खळबळ उडाली. तालुक्यातील पांढरी खानमपूर येथील रहिवासी दीपक महादेवराव पाटील व माजी सरपंचा उज्ज्वला दीपक पाटील आणि त्यांचा परिवार हे पांढरी येथे घरी असताना आज मध्यरात्रीच्या सुमारास मालकीच्या तीन गाड्या घरासमोर ठेवलेल्या असताना मध्यरात्री अज्ञात इसमाने तिन्ही गाड्यांवर पेट्रोल टाकून त्या पेटून दिल्या. त्यामध्ये एक टाटा कंपनीची चारचाकी नॅनो कार, एक मोटरसायकल व एक स्कूटी यांचा समावेश असून तिन्ही गाड्या जळून खाक झाल्या. दीपक पाटील यांच्या पत्नी ह्या मध्यरात्री उठल्या असता त्यांना गाड्या जळत असल्याचे दिसून आले. त्यांनी लगेच घरच्यांना उठविले. दीपक पाटील व त्यांच्या घरच्या लोकांनी मागील दरवाजाने बाहेर निघून जळत्या गाड्यांवर पाणी टाकले. मात्र तोपर्यंत तिन्ही गाड्या जळून खाक झाल्या होत्या. यामध्ये नॅनो क्रमांक MH 29 AD 1570 कारने दीपक पाटील आणि त्यांच्या घरातील सदस्य घराबाहेर आले तेव्हा नुकताच पेट घेतला होता. त्यामुळे तिचा समोरील भाग जळला. मात्र पॅशन प्रो क्रमांक MH 27 BN 0563 आणि स्कूटी क्रमांक MH 27 DX 7872 ह्या पूर्णतः जळून खाक झाल्या. दीपक यांनी लगेच अंजनगाव सुर्जी पोलिसांना घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तिन्ही गाड्यांचा पंचनामा केला व तक्रार दाखल करून तपासात घेतली. पोलिसांनी परिसराची पाहणी केली, मात्र हे कृत्य कोणी केले याचा अद्याप शोध लागला नाही. घटनेचा तपास अंजनगाव सुर्जी पोलीस करीत आहे.